आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
ऐतिहासिक होणार भडगाव येथील आदित्य ठाकरे यांची सभा. वैशालीताई सूर्यवंशी सभेचा घेतला आढावा, पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. पाचोऱ्यात आजवर चार ते पाच सभा अतिशय उदंड उत्साहात पार पडल्या असून याचप्रमाणे भडगावातील पहिल्यांदाच आदित्य ठाकरे यांची होणारी सभा ही ऐतिहासिक पद्धतीनं पार पडेल, असं प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी केले. त्यांनी आज भडगाव येथील सभास्थळी भेट देऊन कामाचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. भडगाव येथे युवा सेनेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची सभा गुरुवार पंधरा फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. याच्या नियोजनासाठी आज वैशालीताई सूर्यवंशी यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. याच प्रसंगी त्या म्हणाल्या की शिवसेना पक्षामध्ये गद्दारी झाल्यानंतर वडील उद्धव ठाकरे हे संकटात असल्याचं पाहून युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे पायाला भिंगरी बांधल्यासारखं राज्यभरात दौरे सुरू केले असून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. दोन वर्षापूर्वीच आदित्य ठाकरे आणि आत्ताचे आदित्य ठाकरे यामध्ये मोठा फरक झालाय. आपल्या वडिलांच्या तब्येतीकडे लक्ष देऊन त्यांनी स्वतः आता मैदानामध्ये उतरून निष्ठा यात्रेला सुरुवात केली. त्यामुळे गुरुवार पंधरा फेब्रुवारी रोजी आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांचा जिल्हा दौरा जळगाव ग्रामीण पासून होत आहे. त्यानंतर भडगाव शहरात त्यांची सभा होणार आहे. ही सभा यशस्वी होण्यासाठी अचूक नियोजन करण्यासाठी प्रत्येक बूथच्या युवा कार्यकर्त्यांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. मला राजकारणाचा वारसा जरी असला परंतु प्रत्यक्षात कामाचा कोणताही अनुभव नाही, परंतु आज जे काही करत आहे ते कार्यकर्त्यांच्या भरवशावर करतोय. त्यांच्या कामाची एनर्जी पाहून मला कामाची डबल एनर्जी मिळत असल्याचं देखील वैशालीताई सूर्यवंशी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या प्रसंगी शिवसेना, युवासेना सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. I B N Samachar live, Pachora.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.